जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव 8 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक 9028 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 310 ते 341 रुपये असा बाजारभाव. गोळ्या कांद्यांना 31 ते 34 रुपयापर्यंत गोळ्या कांद्यांना पाहायला मिळाला, तर कांदे 280 ते 315 रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटा गोलटी कांदा 150 ते 280 रुपये, तर बदले कांदे 150 ते 250 रुपयापर्यंत जुन्नर APMCमध्ये विकले गेले. जुन्नरमध्ये आठवड्यातून 2 दिवस कांद्याचे लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.